कारवाई केली इतपण दर येतं कसं ते सांगा आधी मला कुठन बाहेरून सप्लाय कुठन सोलापूर मध्ये कुठं मुंबईवर मुंबई वरून ठाकरे नाकरी एरियात न कुठं काय बघा एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो हे मुंबईचे लोन जर हे ग्रामीण भागात आणि आमच्या देवस्थानाचे इकडे जर पसरायला लागले कॅबिनेटच्या बैठकीमध्ये ही चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये सगळ्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने ही चर्चा घेतलेल्या तुळजापूर सारखं देवस्थान या देवस्थानामध्ये जर अशा प्रकारचे ड्रग्सचे व्यापारी कोणी असतील कार्यरत असतील पूर्ण नेस्तनाभूत करा कोणालाही सोडू नका कोणी किती मोठा असेल तरी कोणी असू द्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने ही चर्चा घेतलेल्या तुळजापूर सारखं देवस्थान या देवस्थानांमध्ये जर अशा प्रकारचे ड्रग्सचे व्यापारी कोणी असतील कार्यरत असतील पूर्ण नेस्त करा कोणालाही सोडू नका कोणी किती मोठा असेल तरी <laughs> साहेब आडी असू द्या साहेब आडीच वर्ष झालं तुळजापूर हा तु प्रकार चालू आहे त्याच्यावर अमित शर्वानी तुळजापुरतले पुजाऱ्यांनी त्यांना एक निवेदन एकदा नाही चार त्याच्यावर स्मरणपत्र सुद्धा मिळून ते परंतु ह्याच्यावर कारवाई होत नाही उघड वीस ते पंचवीस वर्षाची मुलं एक आठ ते दहा टिका ओपन उघडे आहेत तिथं घेत असं बघा मी सांगतो एस पी साहेब तुम्हाला ह्या विषयावर मी मला बाकीच्या गोष्टी नंतर ह्या विषयावर मी फार हे म्हणजे गांभीर्याने घेतलेले आहे कारण मला सुद्धा माझ्या वरिष्ठांकडनं बऱ्याच काय कामकीच केलंय कारण मी शेवटी ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि आमच्या देवस्थानामध्ये जर असे प्रकार घडत असतील आणि पुजाऱ्यांसारखी लोक जर तुमच्याकडे निवेदन दिल्यानंतर जर त्याच्यावर कारवाई होत नसेल तर हे दुर्दैव आहे आम्हाला काहीतरी तुमच्यावर कारवाई करावी लागेल तुम्ही जर चार चार पाच पाच वेळा पुजारी येऊन जर तुम्हाला निवेदन देतात तुम्ही ठम्पण बघत राहतात आणि तरी ड्रग्जचा व्यापार जर चालू राहत असेल तर त्याला जबाबदार तुम्ही आहात तुम्ही ऍक्शन घ्या ना एस केला त्याच्यानंतर मी स्वतः वर्क करून आपण स्वतः प्रयत्न याच्यावर कारवाई केलेली आहे ह्याच्यापैकी कुणीही माझ्याकडे निवेदन आतापर्यंत आल्यापासून दिलं आणि आपण चार महिन्यापूर्वी <laughs> सर होती त्यामध्ये आपण आम्ही होतो हजार लोक इच्छा येतो हजार लोक स्टेशनला आम्ही जर खोटे असलं तर आम्ही हजार लोक नाही आता मी निर्णय दिला बैठक झाली बैठकीमध्ये यांना सांगितलं बहात्तर तासामध्ये मला देखील अहवाल पाहिजे जर तसं मी सांगितल्यानंतर मग पुजाऱ्यांना धमक्या पोलिसांनी कशाला द्यायला पाहिजे म्हणजे पालकमंत्र्यांसमोर तुम्ही परत तक्रारदार धमक्या देत आहेत म्हणजे तुमचा इन्व्हॉल्वमेंट आहे का काही नाही मग कशाला देता चौकशी करा आरोपी पकडा यांच्यातला गुन्हे असेल त्यालाही आत्महत्या टाका फार गांभीर्यानं घेतलेलं आहे मी एकट्याने नाही मुख्यमंत्र्यांनी सुद्धा गांभीर्यानं घेतलेलं लक्षात घ्या त्याचा मला तुमची तक्रार करायला लागेल तुम्ही जर धमताडी कराल तर याद राखा एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट